सग्यासोयऱ्यांसाठी मनोज जरांगेंचा लढा. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. 75 वर्षांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर मराठा समाजाला ओबीसी आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला आहे. मराठा समाजाला 2011 पासून सुरू केलेल्या आंदोलनाला अखेर 2024 मध्ये यश आले. हा मार्ग मोकळा झाला तो म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे. मनोज जरांगे पाटील यांनी 2011 पासून मराठा समाजाच्या काम करण्यास सुरुवात केली. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अनेक मोर्चे काढले, आमरण उपोषणे केली, रास्ता रोको आंदोलन केले. त्यावेळी मनोज जरांगे पाटील हे नाव संपूर्ण मराठवाड्यात पसरले. पाहुयात यावरील हा खास रिपोर्ट. आरक्षणाच्या चळवळीत मनोज जरांगे पाटील 2011 मध्ये सक्रिय झाले. अवघ्या 3 वर्षात ते आरक्षण आंदोलनाचे नेतृत्व करू लागले. मनोज जरांगेंनी 2014 मध्ये छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय आयुक्तालयावर मोर्चा काढला. हा मोर्चा लक्षवेधक ठरला. त्यानंतर 2015 ते 2024 या काळात त्यांनी 30 पेक्षा अधिक आंदोलने केली. 2021 मध्ये जालनामधील साष्ट पिंपळगाव येथे तब्बल 90 दिवस ठिय्या आंदोलन केले होते. त्यावेळी त्यांनी 6 दिवस उपोषणही केले होते. मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्ट 2023 पासून मराठा आरक्षणासाठी उपोषण सुरू केले. 1 सप्टेंबर रोजी त्यांचे उपोषण सोडण्यासाठी बळाचा वापर करण्यात आला. यावेळी प्रचंड गोंधळ झाला आणि या दरम्यान पोलिसांनी लाठीचार्ज केला. त्यात अनेक जण जखमी झाले. त्यानंतर राज्याचे नव्हे तर देशाचे लक्ष मनोज जरांगे पाटील यांच्याकडे लागले. यानंतर मनोज जरांगे यांनी मुंबईला येऊन आंदोलन करण्याचा इशारा दिला. 20 जानेवारीपासून मराठा आरक्षणासाठी मराठा बांधवांचा मोर्चा घेऊन मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीपासून मुंबईला निघाले. राज्यातील अनेक शहरांमधून हा मोर्चा काढण्यात आला. जालन्यावरून निघालेले हे आंदोलन 26 जानेवारीला मुंबईच्या वेशीवर वाशीत धडकलं व अखेर त्यांच्या आंदोलनाला यश आले आणि सरकारने त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य करत GR देखील काढला. त्यानुसार राज्यभरात एकूण 57 लाख कुणबी नोंदी सापडल्या असून त्यापैकी 37 लाख लोकांना कुणबी सर्टिफिकेट दिल्याचं राज्य सरकारने स्पष्ट केलं. यानंतर मनोज जरांगेंनी कुणबी नोंदी सापडणाऱ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांनाही सरसकट प्रमाणपत्र द्या अशी मागणी केली. मात्र आता हे सगळे सोयरे म्हणजे नेमके कोण? तर महाराष्ट्र सरकारच्या म्हणण्यानुसार जात ही वडिलांकडून प्राप्त होत असल्याने वडील किंवा वडिलांकडील रक्तसंबंधातील नातेवाईक यांचे नातेसंबंध सिद्ध करणारे कागदोपत्री पुरावे अनिवार्य आहेत. सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्या पूर्वीचे पिढ्यामध्ये जातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा देखील समावेश असेल. ज्या मराठा बांधवांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्याच नोंदींच्या आधारानुसार त्यांच्या गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना वरील बांधवांच्या नोंदींचा आधार घेऊनच सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येतील. वडिलांच्या रक्तसंबंधातील नातेवाईक हे सगळे सोयऱ्यांमध्ये येतील. त्यासाठी योग्य पुरावे सादर केल्यास त्यांना कुणबी सर्टिफिकेट देण्यात येईल असं राज्य सरकारने स्पष्ट केले.
सरकारने सगळे सोयरे यांना कुणबी मराठा प्रमाणपत्र देण्याचा अध्यादेश काढला आहे. त्या अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर केल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नसून राज्यातील सर्व मराठा बांधवांनी आपापल्या स्थानिक आमदारांना निवेदने देण्याचे आवाहन मराठा आंदोलकांचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. सगळे सोयरे अधिसूचनेच्या आधाराखाली राज्यातील सुमारे 73 लाख मराठा समाजाच्या नोंदी अद्याप मिळाल्या आहेत. तरीही मराठा आरक्षणाचा वाद पूर्णपणे मिटलेला नाही. मराठा आरक्षणाबाबत मनोज जरांगे पाटील पुढे काय पाऊल उचलतायत हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.